आजपर्यंत आपण संभाजी महाराजांना एकच पत्नी होत्या असं ऐकत आणि वाचत आलो आहोत. पण काही ऐतिहासिक नोंदीनुसार संभाजी महाराजांना दोन पत्नी होत्या असं सांगण्यात येतं. एक म्हणजे येसुबाई, ज्यांच्याबद्दल आपल्याला माहीत आहे, त्या होत्या शिर्के घराण्यातल्या, आणि अजून एक नाव म्हणजे दुर्गाबाई, ज्या जाधव घराण्यातल्या होत्या. काही ऐतिहासिक नोंदीनुसार महाराणी येसुबाईंना दोन अपत्ये होती असं सांगण्यात येतं, तर काही नोंदीनुसार चार अपत्ये होती असंही सांगण्यात येतं. भवानीबाई, बाईसाहेब, अहिल्याबाई आणि शाहू महाराज. तर महाराणी दुर्गाबाईंना एक अपत्य होतं, त्यांचं नाव होतं मदनसिंह. महाराज जेव्हा मुघलांकडे गेले होते त्यावेळी त्यांच्या पत्नी दुर्गाबाई आणि राणूबाई ज्या जाधव घराण्यात दिल्या होत्या त्या त्यांच्यासोबतच होत्या असंही उल्लेख आहे. संभाजीराजे जेव्हा दिलेरखानाच्या छावणीतून सुटका करून निघाले तेव्हा दुर्गाबाई आणि राणूबाई मुघलांच्या हाती सापडल्या. दिलेरखानाने त्यांना अहमदनगरच्या किल्ल्यात बंदी करून सोळाशे ब्याऐंशीपर्यंत ठेवलं. संभाजीराजांनी बरेच प्रयत्न केले त्यांना सोडवण्यासाठी, पण किल्ल्यांचा बंदोबस्त अगदी कडक असल्यामुळे सगळे प्रयत्न असफल ठरले. त्यानंतर दुर्गाबाई आणि राणूबाईंना देवगिरी किल्ल्यावर स्थलांतरित करण्यात आले अशीही माहिती आहे. पण त्यानंतर त्यांच्याबद्दलची माहिती अजून तरी निदर्शनास आलेली नाही.